Hasasor, लेखक Neeraj Shirvaikar, प्रकरण 7. तुम्हाला प्रश्न नाही का पडला की मी माझ्या आणि त्या बाईच्या शरीर संबंधांबद्दल इतक्या डिटेलमध्ये तुम्हाला का सांगत असेन? म्हणजे तसं या गोष्टीला फार प्रायव्हेट वगैरे मानतात, तरीही मी तिच्या शरीराच्या वर्णनापासून ते आम्ही नेमकं काय काय केलं या सगळ्याची माहिती का दिली? त्याला तसं कारण आहे. डॉक्टर भिडेंचं ऐकावं तर ते म्हणतात की मी माझ्या फॅन्टसीच्या आहारी जाऊन जे घडलंच नाही त्याला खरं मानून स्वतःच्या सुप्त इच्छा पूर्ण करून घेतोय. पण मग घडलेली प्रत्येक गोष्ट मला त्या त्या क्रमाने आजही का आठवते? कितीही वेळा विचारलं तरी माझं व्हर्जन बदलत नाही, म्हणजे त्यात काहीतरी सत्य असेल. इतक्या महत्वाच्या पॉइंटला येऊन त्याबद्दल खोटं सांगावं इतका चुत्या नाहीये मी. हा, ते हॅल्युसिनेशन असू शकलं असतं, मला वेड लागलेलं असू शकलं असतं, पण इतक्या डिटेलमध्ये त्याच एक्झॅक्ट गोष्टी मला का आणि कशा आठवतील? तिचे ते एक्सप्रेशन्स, ती जवळीक, मला त्या क्षणात नेमकं काय वाटलं होतं, हे सगळंच सगळंच कसं खोटं असेल? त्या सकाळी मात्र मला हे सगळे प्रश्न पडले नव्हते. काहीच कळत नव्हतं, काय खरं काय खोटं. त्या एका दिवसात माझ्या जगाचीच उलथापालथ झाली होती. अशात माझ्या आयुष्यात असलेली एकमेव कॉन्स्टंट गोष्ट म्हणजे बरखा. ती सुद्धा अशीच नाहीशी व्हावी हे माझं डोकं प्रोसेस करू शकत नव्हतं. उजवीकडे तीच चॅरिटेबल इन्स्टिट्यूटची इमारत, डावीकडे तीच पिवळी धमक रेसिडेन्शियल बिल्डिंग होती. फक्त त्या दोघांच्या मध्ये पसरलेला कचऱ्याचा नासका ढिगारा होता. ती झोपडी, पत्र्याचं छप्पर, दरवाजा, शेगडी, कपाट सगळं रातोरात कसं गायब झालं? आणि त्या ठिकाणी हा कचरा आला कुठून? इतका सडका दुर्गंध येणारा हा कचरा काही एका रात्रीत तयार होऊ शकत नव्हता. हीच त्याची जागा होती. तो महिनोन महिने तिथेच सडत पडला होता, माझी वाट पाहत. पण मग कालची रात्र? इतका विचार करेपर्यंत मी वेदनेने कळवळून किंचाळलो. एका मांजरा इतक्या मोठ्या घुशीने माझ्या डाव्या पायाच्या अंगठ्याचा लचका काढला. तिला हाकलेपर्यंत दुसरी एक घुस माझ्या कानाला चावली. I had to get out.
Sample complete. Ready to continue?